अनेकांच्या पॅन्ट उतारून काढल्या. हिंदुस्थानातल्या अनेक शहरामध्ये जिथं हिंदू कमी झालेले आहे असेही आईबाप आहे. एक नाव सांगतो, एक पत्रकार आहे, मोठ्या चॅनलवर येतो, त्यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिलंय. त्यांनी त्या आत्मचरित्रात लिहिलं, हिंदू येतो, त्यांनी लिहिलं की माझ्या बापानी माझा खतना यासाठी केला. इकडे काय म्हणता, खतना म्हणता की सुनता म्हणता? हा, ते कापायला काय म्हणता? सुनता. त्याच्या बापाने सुनता यासाठी केला का अहमदाबाद मध्ये दंगे होतात आणि दंग्यामध्ये हिंदूंची पॅन्ट काढून पाहिल्या जाते, तर जर तुला कधी कुणी पकडलं तर तू मारल्या जाऊ नये. पुस्तकात लिहिलं. निर्लज्जपणाचा कळश, स्वाभिमान नाही, आत्मसन्मान नाही. अरे अशी वेळ आली तर गर्दन कापू, पण कधीही इस्लामची निशाणी शरीरावर बाळगणार नाही असं म्हणणारा हिंदू पाहिजे. पण आज हेच लोक आहे. आता हे कसे ओळखायचे? मी सांगत असतो, आजपासून फक्त अठरा वर्षानंतर हिंदू.